वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये आज आपण लांडग्यांना दुष्ट का म्हणतात या पुस्तकाचं वाचन केलं. आता पुस्तक वाचून झाल्यानंतर तुम्हाला यातून काय कळलं जरा बघूया. हे असं का म्हणत असतील, लांडग्यांना दुष्ट का म्हणतात, कोल्याला चतुर कोल्हाच का म्हणतात? हे पुढं एखादं पुस्तक सापडलं तर ते बी शोधूया, पण आपल्याला हे लांडग्यांना दुष्ट का म्हणतात हे कळालं. बघूया काय काय नेमकं कारण आहे ते. बरं, कल्याणीलाच विचारूया पहिल्यांदा.
मला यातून कळालं की गोष्ट तर छोटी असते, पण आपण त्यावर खूप म्हणजे खूप भांडण करत जातो. जसं की ह्यामध्ये आहे की एक कोल्हा एक सॉरी एक लांडगा त्या कोकरूला बघून हसतो, त्यावरच त्या कोकरूने लचका तोडला किंवा त्यानंतर त्याला दुष्ट म्हणलं गेलं. हे वाईट वाटलं, कारण की छोटीच गोष्ट असते, पण आपण त्याला वाढवत जातो आणि त्यालाच आपण वाईट म्हणतो.
अच्छा, हां, सुरुवातीला त्यानं वाढवून सांगितलं, लावून सांगितलं. बरं, आणखी काय सांगता येईल आपल्याला? हां,
म्हणजे आपण जर कोणाला जर काही गोष्टी सांगितलं तर त्या दुसऱ्याच्या मनात एकही गोष्ट लपत नाही.
लपत नाही म्हणण्यापेक्षा थोडेसे चार शब्द फुकटाचे असतात. त्यांना एक चापट मारली तर आपण म्हणतो लय चापटा हाणल्या, इकडून हाणलं इकडून हाणलं, आणि मग त्याला थोडं जास्त लावतो आपण. हां,
मी या पुस्तकातून शिकले की जसं तो कोकरू एक इकडं त्याच्या मित्राला सांगायला जातो, असं दुसरे ते पण त्याच्या मित्राला सांगितलं असं, पण आपण आपल्या दैनंदिन जीवनात अशी सवय आपल्याला नसली पाहिजे.
ओके, हां.
मला असं कळालं की छोट्या गोष्टीतून मोठा हंगामा, त्यामधून असं कळालं.
हां, काहीतरी छोटा बॉम्ब बडा धमाका असं काहीतरी. हां,
मला या पुस्तकातून असं कळालं की आपण छोट्या गोष्टीला वाढवत जातो आणि ज्याला ती गोष्ट कळाली ती दुसऱ्याला सांगताना ते वाढवून सांगतो, तर ते ज्याला जे ऐकायला त्याला का माहिती की असंच झालं असणार आहे म्हणून.
हां, खरं काय आहे हे समोरचं ऐकून नाही घेत, जो सांगायला त्याच्यावरच विश्वास ठेवतो. हां, तुम्हाला
एखादी म्हणजे एखादी वाईट वाईट घटना म्हणजे एखादी वाईट घटना आपण एखाद्याला वाढवून सांगतो, तर असं करायला नाही पाहिजे, कारण एखाद्या माणसाचं काही तसं महत्त्वसुद्धा नसतं आणि प्रत्येक पसरवलेल्या गोष्टींवर आपण मन ठेवून विश्वास करायला नाही पाहिजे, कारण की एखादी गोष्ट खोटीसुद्धा असू शकते.
हां, एखादी गोष्ट खोटी असू शकते, पण ते त्याला वाढवून सांगू सांगू ती खरी ठरवल्या जाते, आहे की नाही? हां,
मला या पुस्तकातून असं कळालं की कोणतेही प्राणी वाईट नसतात.
कोणतेही प्राणी वाईट नसतात असं कळालं. बरं, म्हणजे लांडगा हा वाईट नाही असं तुम्हाला म्हणायचंय असं वाटतंय मला. बरं, हां.
यामध्ये लांडगा दुष्ट नव्हता तरी त्याला कोकरूने दुष्ट मानला आणि मला वाटतं की यामध्ये जास्त चूक कोकरूचीच आहे आणि कोकरूने जर दुसऱ्या त्याच्या मित्राला जर सांगितली नसती तर ही इतकी गोष्ट पसरली सुद्धा नसती.
हां, म्हणजे सुरुवातीलाच ज्यानं गैरसमज करून टाकला तो तसाच शेवटपर्यंत गैरसमज करत घेतला, कुणीही जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही खरं काय. हां,
आपण दुसऱ्या कोणी जर आपल्याला काही जर सांगत असेल तर आपण त्याच्या मनातलं ओळखलं पाहिजे आणि आपण म्हणजे आपण अंधविश्वास नाही केला पाहिजे.
हां, अंधविश्वास नाही पाहिजे, स्वतः ते जाणून घेतलं पाहिजे. बर,
जर आपल्याला कोणीही माणसं काही सांगत असेल तर ते आपण पहिले जाणून घ्यायला पाहिजे, असं त्यावर विश्वास केला नाही पाहिजे.
खरं काय आणि खोटं काय हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. डॉक्टर आहा साळुंके सर किंवा त्यांच्या लेखनातून आपल्याला सतत जाणवतं आणि त्यांनी म्हणतात की गौतम बुद्धांनी सांगितलं की स्वतः अगोदरच समजून घ्या, खरं काय आहे ते तपासा आणि मगच विश्वास करा. हां, तुम्हाला काय सांगायचं?
यामध्ये मला असं कळालं की खोटं बोलू नये.
खोटं बोलू नये. हां
काही असो पण कोल्हा सॉरी लांडगा दुष्ट नाही हे आम्हाला या गोष्टीतून कळालं. याचा खूप आनंद होत आहे.
हां, म्हणजे उगाचच लांडग्याची बदनामी केली जाते की लांडगा फारच दुष्ट असतो वगैरे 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 असो, पण ते खरं काय बरं का, वास्तवामध्ये लांडगा हा हिंस्त्र प्राणी आहे, त्यामुळं त्याला चांगलं बी म्हणता येणार नाही आणि वाईटही म्हणता येणार नाही. तो त्याचा गुण आहे, आहे की नाही? तो जंगलात राहतो, तो शिकार करणारच, त्यामुळं तो हिंस्त्र ठरतो. फक्त त्याला दुष्ट का म्हणतात ही अशी कथा या लेखकांनी लिहिल्यामुळं आपल्याला तो प्रश्न पडलाय. हा
मला असं कळालं की आपण एक खोटं बोललं तर पुढं खूप वाईट होतं.
हा, एका खोट्याला पुन्हा जोडत जातात. हा
पहिले आपण ते बघितलं पाहिजे, नंतर मानलं पाहिजे. आमच्या सेवालाल महाराज पण असं म्हणत होते की आंदो छानतो पचत मांदो.
हा हा, हे महत्वाचं आहे बघा. सेवालाल महाराजांनी सांगितलंय, काय सांगितलंय डबल एकदा सांगा.
आंदो छांदो पचत मांदो.
हा, म्हणजे काय खुशी?
म्हणजे पहिल्या म्हणजे पहिले पहिले जे गोष्टी सांगितले ते पहिले मानून घ्यायच्या, नंतर सांगायचे.
बर, हा तुम्ही सांगा.
पहिल्यांदा येऊ द्या, त्यांना ओळखून घ्या, नंतरच त्यांना माना.
हा, अगोदर तपासा, स्वतः पहा आणि नंतरच विश्वास करा, असं सेवालाल महाराजांनी सुद्धा सांगितलं आहे. तर या गोष्टीचं तेच अगदी शेवटच्या टप्प्यावर येऊन सांगतो तुम्हाला की अगदी सुरुवातीच्या माणसानं अगदी थोडं सांगितलं की मला एक म्हणजे तो खरं तर लांडगा हसला होता लहान पिल्लू बघून, पण त्या पिलाला असा म्हणजे त्यानं गैरसमज करून घेतला की मला आता हा लांडगा खाणारच आहे काय. ॲक्च्युअल लांडगा हसला होता, पण येऊन काय सांगितलं त्यानं त्याच्या मित्रांना की तो मला लांडगा खाणार होता, माझ्यावर हल्ला केला. हल्ला केलता का? नाही. मग दुसरे त्याचे मित्र बी होते, त्यांनी सगळ्यांनी मिळून त्याच्यात थोडं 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 वाढवून वाढवून मसाला लावून लावून शेवटी लांडगा दुष्ट आहे असं ठरवून टाकलं. लांडगा खरोखर दुष्ट होता का? नाही. तर असं सगळ्यांनी मिळून ठरवलं. जसं आपल्या शाळेत एखाद्या मुलाला लईच वाईट आहे, लईच वाईट आहे, लईच बेकार आहे असं सगळ्यांनी जर म्हणलं तर तो वाईट ठरला जातो. त्यामुळं असं आपण तपासलं पाहिजे आणि नंतरच हे केलं पाहिजे. छान वाटलं. हे चांगलं छोटेखानी पुस्तक आहे. प्रणव सखदेव यांनी ही अनुवादित केलेलं ज्योत्सना प्रकाशनाचं पुस्तक. आपण टाळ्या वाजवूया लेखकासाठी.